शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी, बच्चू कडूंची आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक, कर्जमाफीची तारीख दिल्यावरच आंदोलन मागे घेणार. बच्चू कडू मागण्यांवर ठाम पाहायला मिळत आहेत. कर्जमाफीसह इतर सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सुरू. जालन्यातील अतिवृष्टी अनुदानामध्ये चौतीस कोटींचा अपहार समोर, आता मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये होणार चौकशी, विभागीय आयुक्तांचे आदेश. यामुळे आता अनेक शेतकरी लाभापासून वंचित. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात, जिल्ह्यांची यादी देखील जाहीर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, सर्व पात्र जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता खरीप हंगामाच्या तोंडावरती पैशांची गरज होती, सोबतच पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हास्तरीय चक्काजाम आंदोलन, राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे नेतृत्व पाहायला मिळत आहे. कर्जमाफीची मागणी. बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ रास्ता रोको, जलसमाधी अन अर्धदफन आंदोलन, धामणगाव रेल्वे शहर बंद, प्रहार कार्यकर्त्यांचे रास्ता रोको पाहायला मिळत आहे. कर्जमाफीची जोरदार मागणी देखील आता करण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीतील नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना खते बियाणे उपलब्ध करा, पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे प्रशासनाला निर्देश. बनावट कीटकनाशके आणि खते तयार करणाऱ्या विरोधामध्ये कठोर कायदा, केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे प्रतिपादन, आता कारवाई करण्यामध्ये येणार आहे. फळबाग लागवड करा आणि अनुदान मिळवा, राज्यातील शेतकऱ्यांना फळबाग लागवड करून अनुदान मिळवण्याचे आता आवाहन करण्यामध्ये येत आहे. सोयाबीन विक्री साडेचार हजार रुपयामध्ये, बियाणांचे दर मात्र आठ ते तेरा हजार रुपये, शेतकऱ्यांच्या खिशाला लागते कात्री, शेतकऱ्यांची नाराजी.
काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे, लाडक्या बहिणींना ग्वाही. अजित पवार यांचे पक्ष कार्यालयामध्ये स्वागत. पिकांना मान्सूनपूर्व पावसाचा फटका, मदतीसाठी हवे दोन कोटी चौसष्ट लाख रुपये. वाशिम जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांना मदत मिळण्याची शक्यता. पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता लवकरच. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेचा शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये कंपन्यांकडे आता जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सरसकट पीक विमा वाटपाचे कृषी मंत्र्यांचे आदेश. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे एकोणतीस कोटी रुपयांची भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सोबतच अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणारच आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ पीक विम्याचे वाटप करावे असे आदेश राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी राज्य सरकारने चारशे एकोणतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी बहुतांश रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्याचे काम सुरू आहे. मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, रविकांत तुपकर यांचा कडक इशारा. राज्यातील शेतकरी संकटामध्ये असून सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास आगामी काळामध्ये मंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही असा गंभीर इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी दिला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्य सरकारला देखील आता कडक इशारा. राज्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. कोकण आणि विदर्भामध्ये पाच दिवस मुसळधारेची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता हवामानासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता जोरदार पावसाचा अंदाज असून कोकण आणि विदर्भामध्ये पाच दिवस आता मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मान्सूनपूर्व पावसाच्या हजेरीनंतर नियमित मान्सूनची वाटचाल थंडावली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मान्सूनपूर्व पावसाच्या हजेरीनंतर आता मान्सूनची वाटचाल थंडावली असल्याचे चित्र. शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये विचार केला जाणार, माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घ्यावे अशी देखील आता मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतकरी कर्जमाफी संदर्भामध्ये आता विचार केला जाईल अशी ग्वाही राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असल्याचे देखील आता पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे बासष्ट कोटी रुपये जमा झाले असून अजून साधारणतः शंभर कोटी रुपयांचा निधी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती जालना जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. अजून शंभर कोटी रुपयांचे वाटप हे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये मान्सून सक्रिय, अठ्ठेचाळीस तासांमध्ये विदर्भ व्यापणार, कोकणामध्ये अतिमुसळधार, मध्य महाराष्ट्रामध्ये देखील काही भागामध्ये मुसळधार, सोबतच मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देण्यामध्ये आला असून आता राज्यामध्ये मान्सून सक्रिय होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नाशिकसह लासलगाव कांदा बाजारमध्ये दरामध्ये काहीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सध्या तरी आता कांद्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा होत असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. महावितरणाकडून थकीत वीज बिल माफीची वसुली सुरू. शेतकऱ्यांची ऐन खरीपामध्ये कोंडी, थकबाकी भरली नाही तर मात्र कृषी पंपांचा वीज पुरवठा बंद केला जाईल असा देखील आता शेतकऱ्यांना इशारा. योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही असं सरकार कधीही म्हणलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिले जाईल. आपल्याकडे कुणालाही कायदा हातामध्ये घेता येत नाही. संविधानाने हे राज्य आणि देश चालतो, असं तुडवा मार ठोका असं चालत नाही असं अजित पवार यांनी म्हटलं असून आता योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आता आश्वासन दिले आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाला राजू शेट्टी यांचा पाठिंबा. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचे आता अन्नत्याग आंदोलन पाहायला मिळत आहे. कर्जमाफीसह इतर सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू यांचे आंदोलन असून आता बच्चू कडू यांच्या आंदोलनाला राजू शेट्टी यांचा देखील पाठिंबा पाहायला मिळत आहे. सोबतच शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करावी अशी देखील आता सरकारला मागणी. पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पाहणार आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणती अपडेट आली की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी दोनशे सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये जमा झाले असून अजून त्र्याऐंशी कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
मालमत्ता इतर नुकसान बाधितांसाठी चौसष्ट कोटी रुपयांचा निधी. जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस अतिवृष्टीग्रस्तांना मिळणार आता मदत. सध्या जर पाहायला गेलं तर आता मालमत्ता व इतर नुकसानग्रस्तांसाठी राज्य सरकारने चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख रुपये इतका निधी आता वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय असून आता मालमत्ता व इतर नुकसान बाधितांसाठी चौसष्ट कोटी रुपयांचा निधी आता वाटप होणार आहे. राज्यामध्ये आजपासून आता पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता आजपासून पावसाचा जोर चांगलाच वाढण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सोबतच आता राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी येलो तसेच ऑरेंज अलर्ट देखील जारी. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्याच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपये जमा झाले असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी एकूण तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपयांची रक्कम जमा झाली असून उर्वरित रकमेचे देखील आता लवकरच वाटप होणार आहे. त्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील बऱ्याच शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत तीन हजार चारशे अडतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतींचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यामध्ये यावी, आमदार हेमंत पाटील यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मागील काही दिवसांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान. गायच्या दूध दरामध्ये कपात, खासगी संघाकडून दरामध्ये दोन ते तीन रुपयांची घट पाहायला मिळत आहे. मागील काही महिन्यांपासून गायच्या दुधाला तेहतीस ते चौतीस रुपये प्रति लिटरपर्यंत दर मिळत होता. मात्र यामध्ये आता कपात करण्यामध्ये आली असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. पीक विमा अपडेट दोन हजार चोवीस. सध्या जर पाहायला गेलं तर आता दोन हजार चोवीस खरीप हंगामाचा पीक विमा आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला असल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे आता बऱ्याच शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला असून अजून उर्वरित रकमेचे देखील वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार असल्यामुळे अजून बऱ्याच शेतकऱ्यांना आता खरीप हंगामाच्या तोंडावरती दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. पीक विमा वाटप सुरू. दरस्थिरतेमुळे मराठवाड्यामध्ये मका लागवड होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. जास्त लागवड वाढणार असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये खरीपामध्ये मका पिकाचे क्षेत्र वाढण्याचा अंदाज आहे. एकट्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सव्वा दोन लाख हेक्टरवरती आता मक्याची पेरणी होण्यास देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे.
पोखराच्या धर्तीवर नवीन कृषी समृद्धी योजना कार्यपद्धती निश्चितीसाठी समिती पंधरा दिवसांमध्ये अहवाल देणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता पोखरा योजनेच्या धर्तीवर नवी कृषी समृद्धी योजना राबवण्यामध्ये येत आहे. पंधरा दिवसांमध्ये आता अहवाल देणार. कांदा खरेदीमध्ये गैरव्यवहार करणाऱ्या लॉबीला केंद्राचा चाप पाहायला मिळत आहे. पहिली यादी रद्दची चर्चा, आता कांदा खरेदी थांबवण्याचा देखील मनसुबा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांदा खरेदीमध्ये गैरव्यवहार करणाऱ्या लॉबीला आता केंद्र सरकारने चांगलाच चाप दिला असल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्याची पीक विम्यासंदर्भातील सविस्तर अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणतीही अपडेट आली की तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुमचा जिल्हा आणि तालुका कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.